आवरा सारा सर.
हा, वेल्डिंग तुटेल मग कुशन ना थोडंसं भरून घेऊ.
तुला आवर आवर, काही नाही आवर.
ते खोलल्यावर लगेच लक्ष दे.
नको लाजू. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता आपण चाललो आता पंपावर. जे ब्रॅकेट राहिलं काल रात्री लाईट नसल्यामुळे आता काय ब्रॅकेट तयार नाही करता आलं वेल्डिंग. आता जाणं इथून गेल्यानंतर आपण पहिल्यांदा तिकडे ब्रॅकेट तयार करणार. ब्रॅकेट झाल्यानंतर इंडिकेटर टाकणार आणि जे जे नावं चुकले ते आज क्लिअर करून घेणार आहे. आणि काय ते आपण 2 दिवसात निघून जायचा प्लॅन आहे आपला, त्याच्यामुळे थोडंसं करूया फास्ट फास्टमध्ये. तर ठीक आहे, आता एवढं निघायचं आहे आपल्याला. बाकी काल इंडिकेटर थोडंसं राहिलं ते घेतलं आहे ब्रॅकेट बिकेट आणि ते बोर्ड लावायचं तेवढं लावायचं तेवढं घेऊन टाकलं सोबत. आता मोठं परत जायचं टेन्शन राहणार नाही. आणि त्याच्यानंतर अजून काय घ्यायचं नाही, चावी आहे ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकून घेऊ आज पंपावर जाऊन पहिल्यांदा आणि निघू वणीला, वणीला जाऊया. बघूया, शिटावर पाणीच पडलंय मोकार. शिटाच्या स्प्रिंग टाकल्यापासून एकदम उंच उंच झालंय. ठीक आहे, तर चालू करून घेऊ. चावी खिशात आहे वाटतं. वा, ओके. हे पाणी काढून घ्यायला लागले, पाणी पे पाण्याला त्रास येतो. आमच्याकडे रात्री एवढा खतरनाक पाऊस झालाय ना, काहीतरी बघू शकता पूर आलाय आमच्याकडे नदीला परत आज बी. गाड्या लोक मासे धरायला आले आहे का धरणात. धरण आहे इकडं. इकडं काय माझ्या पाव राहिले, काही मासे द्या. पूर आलाय बघा, कातून कातून पूर येईल. मागच्या वेळेस आपण तिथून फिरून आल्यानंतर धरण भरलं तर आता जायच्या आधीच भरणार आहे वाटतं. आवड आहे, लवकर जाऊ. आजच्या तयारी 2 दिवसात पुरं पाहायला करून टाकायची. चलो, तर आलोय पंपावर आणि स्वतः मिस्त्री स्वतः सागर आपलं वेल्डिंगचं काम करू मागं ब्रॅकेटचं, आणि ते आज झालंच पाहिजे. आज नात करते काय, आज पुरं करायलाच लागतंय. <laughs> वेल्डिंग चालू आहे प्रॉपर मध्ये एकदम. आणि शेटाच्या मागापर्यंत सपोर्ट काढायचा प्लॅन आहे. सागऱ्या होईल ना आज? अहो बोल ना. आणि आता इथं गुन्हा वळांबा लावून वेल्डिंग करायचं काम चालू आहे. होईल वाटतं आज, वाटतंय देवाची कृपा असेल तर होईल आज, नाही तर मग अवघड खेळ होणार वाटतं. नाही झालं मिस्त्री आज ना, तर मी पाहतो तुमच्याकडे.
मिस्त्रीचा डायरेक्ट हाना तुम्ही. या मिस्त्रीचा डायरेक्ट तुम्ही हाना.
नाटक करीत नाटक. मग आपलं काम आहे हे. पावसाला येऊन थोडं चालत असतं का?
हे कोणा कोणी सोडून द्या, कोणी येत नाही सोबत. तर बघू शकता होत आलंय आपलं काम. बाबा लागले डॉक्शच्या असं ब्रॅकेट आहे माग. आणि सागरा माग पॅक कश करणार आहे असं उभं, मग दोन्ही टाकायला लागतील ना रे, मग माग उगळून गेलं मग काही. अशा आड्या मार, अजून एक मारू, दोन मारवर, दोन पट्ट्या मारू. याच्यावर पत्रा मारायचा आहे म्हणजे वाटलं तर बॅगी इकडे मागे बॅगी राहतील. लय प्रा डोळे जाशील. बॅटरी वगैरे कुछ काहीतरी बॅटरी मागं ठेवू, काही ठेवता येईल मागं आपल्या एक इमर्जन्सी गोष्टी. अशा याच्यामध्ये बॅगी बिगी राहतील पॅक, म्हणजे हालणार नाही काही नाही, पण पॅक होऊन जाईल. आणि शीट पण काय, शीटाला काय अडचण नाही, माणूस बसता नीट बसता येईल. इकडं तर आपले तक्कीच राहतील. ए परा पाय गोळे पडू राहिले, ई परा वाचले परा नट वाचले आता, ते नट वाचले तर खराब होऊन गेले असते आता. आणि चालू आहे आता वेलिंग, काही विषय नाही. आणि म्हणजे कसं इथं दोरी बिरी लावून पॅक करून घेता येईल आम्हाला, म्हणजे टेन्शन राहणार नाही. काम 25 होऊन जाणार आपला थोड्या वेळात. बघू आता एवढं झालं का लगेच वणील निघायला लागेल. चालू चालू इंडिकेटर बिंडिकेटर लावून घ्यायला लागतील. राहून गेले कालचे कामं कुठं आणि एक एक काम पड राहिलं. ठीक आहे चला जाऊ आधी, वेल्डिंग तर होते यांची. जवळपास झालंय आपलं काम. फक्त आता इथं अशी तिरपा एक सपोर्ट, इकडून एक तिरपा सपोर्ट, मागून असे तीन पाट्या मारून घेऊ, म्हणजे पॅक राहील. काही मटेरियल ठेवलं बिवलं तर पडझोड होणार नाही त्याची, एकदम पॅक राहील. आणि हे कोपरे आहे ना, हे घसून घ्यायचे राहिले. बाकी झालंय. म्हणजे इथं थोडंसं मटेरियल बिटेरियल राहील, वाटलं काही गोष्टी ठेवायची म्हणजे ठेवतो ते म्हणून हे करून घेतलं आपण. आणि बरं आहे काहीतरी मागं ब्रॅकेट पण राहील आणि हे पण सेफ्टीसाठी बरं आहे आपलं थोडंसं. शिटा बिटाला काही विषय नाही इकडं, शिटाच्या पट्ट्या याचं काही अडचण येत नाही. होऊ शकतं एकदम ओके राहील, मागं पुढे घ्यायचं काही काम नाही शिटाला आपल्याला, कारण की आपण एकटं चालून टाकतो, काही विषयच नाही. हे कोपरे घसून घेऊ म्हणजे पोरा लागणार नाही कोणाचे काही. आणि याच्या काय काही गरज नाही, हे असंच राहील मस्त एकदम ओके मध्ये, काही टेन्शन नाही. आता मिटलंय आज जवळपास काम होऊनच जाईल आपलं शेवटचं. आज नाही तर उद्या फायनल. ठीक आहे चला आता बिल्डिंग मारून घ्या पट्ट्यान, बघू पुढचं काही नियोजन. फायनली झालंय आपलं काम ओके. ब्रॅकेट बघू शकता, असं ब्रॅकेट मारलं. इकडं बॅग बिग ठेवायला आपल्याला टेन्शन नाही, इकडं बॅगी बिगी मारून जातील. बाकी इकडं बाकी हे राहील, बाग राहील. तर आता आपण जाऊया वणीला. वणीला जाऊन तेवढं इंडिकेटर आणि ते नाव सुधारून घेऊ, म्हणजे विषय राहणार नाही, परत टेन्शन नाही राहणार. बघू शकता ब्रॅकेट असं, याला काही कलर काय मारलं नाही, ओके बांधतील आता. चलो तर वणीत पोहोचलो आता आपण. आता रेडियम वाल्याकडे जाऊ आधी, रेडियमचं ते नाव क्लिअर करून घेऊ, नंतर इंडिकेटर टाकू. इंडिकेटर टाकल्यानंतर मग आपलं ड्रोन आणायला जाऊ, जेव्हा ड्रोन घेऊ. वणीत तर पोहोचलो, स्पीड ब्रेकर ट्रॅक्टरला आपलं राहिला आता थोडं वजन नसल्यामुळं पाहू शकता. आणि स्पीकर मागं आपलं वाजू राहिलं.
बघू आता काय विषय याचा. जाऊया आधी, सगळ्यात आधी इंडिकेटर ते क्लिअर करून घेऊ, नाव बिव टाकून घेऊ, मग पुढं भेटू. वातावरण झालंय पावसाचं, काय विषय नाही, पण आला नाही म्हणजे बरं होईल. तिकडे लावून दिलं आपण आणि नाही नाही त्याचं काही नाही.
नाही काय अडचण तिकडे काय प्रॉब्लेम.
आणि इकडं चालू आहे आमचं व्हिडिओच, इकडं चालू आहे आमचं रेडियमचं काम. जे आपलं MA आणि SS थोडंसं चुकलं तर आणि SS चुकला तर तेच टाकायचं काम चालू. इकडं लावलं ते आता मशीनला 5-1 मिनिटात होऊन जाईल, तेवढं काढून लावून घेऊ म्हणजे मोकळं परत. मग इंडिकेटर राहिले, ड्रोन घ्यायचे राहिले, मग संपलंय झालं लवकर तर मग पारवा बिरो निघायचं प्लॅन ठेवू आपण. ठीक आहे, आता एवढं लावून घेऊ आधी जाऊन, बघू काय होतं. टाकलंयच पी नाव काढून आपण आता नवं नाव टाकवेल. चुकून दिलं घेऊन लय मोठा वाढू झाले, मग लय लोक बोलायचे सारखी मला नाव चुकलं नाव चुकलं, म्हटलं अहो टाकू थांबा, म्हटलं आता काय करायचं. मग सपिती चालते, सपिती चालतं, स्पिती पाहिलं ना ते सपिती चालतं. तर बघू शकता फायनली नाव झाले आपले चेंज करून. हे बाई इथं नाव टाकलं, चेंज करून टाकलाय आणि इथं बी चेंज करून टाकलं आणि त्या साईडनी पण केलं. कोदवस राहिलं नाही एकदाच, टेन्शन मिटलं आपलं. ओके, तर आलो आपण दुकान बघू शकता, याच्या इलेक्ट्रिकचं दुकान आलो. याच्या इंडिकेटर सगळा पसारा आपला, हे जे जुने इंडिकेटर आपले जे मॅच नाही झाले ते, आणि हे ना आता नवीन घेतले ते मॅटरचे. आणि आता इकडे लावायचे आहे काही ठिकाणी फक्त काच आहे, काही ठिकाणी एक लावायची पूर्ण. आणि पाहू शकता पाऊस चालू झाला आमच्याकडे, आता बसलोय थोडं थोडं होतोय बोललो, पण मग काय पर्याय नाही त्याला आता. पण ठीक आहे, घेऊ आता बसून फटाफटा मोकळे होऊ, टेन्शन राहणार नाही आपल्याला आता. बघूया कसं होतं काय आता. मस्त टाइम लागणार आहे याला फिटिंगला, 1-1.5 तास लागलं वाटतं. अजून हे झाल्यानंतर आपल्याला इकडं बसायसाठी कुशनसाठी काहीतरी करायचंय, त्याच्यानंतर या साईडला करायचंय. मागं तर ओके, मागं काय अडचण आता सगळं पॅक झालं, मागं फक्त बॅग ठेवायची इकडे 2-3 आणि काम ओके एकदम. आणि याच्यानंतर काय राहिलं आपलं, हे राहिलं, ही साईडचं तर लावूनच घ्या ना आपण गार्ड, त्याच्यामुळे काही विषय राहिले नाही, फक्त एवढं राहिले. ठीक आहे, आता इंडिकेटमेंट लावून घेऊ, बघू घरी जाऊन काय करायचं काय नाही. शकता फायनली एवढंच राहिलं, फक्त बल्ब टाकायचे राहिले. इकडचे 2 क्लिअर झाले, मागं पसारा बघ किती. आणि आता विचार करा तुम्ही, जर एवढं मटेरियल नसते आपलं सगळे पावसात ठेवायला लागतात. इंडिकेटर चालू करू का? एकच मिनिट फक्त आता. आणि ले ओके का, ते टाकून घ्या आता मस्त. आणि एकदम ओके झालं आता, टेन्शन नाही आता. फक्त हे 1 2 3 4 आणि 2, हे 2 बॉक्स इकडे नेऊन द्यायचे त्यांचे त्यांचे आपल्याला, म्हणजे परत टेन्शन राहणार नाही. तेवढे 100-200 खर्च झाले परत येऊन जातील आपल्याला. बघू शकता इंडिकेटर लावलं ते ना तो ओके. आणि पाऊस आलाय त्यातून आपलं सिस्टम खाली घातला आपण, बघू शकता प्रत्येकडून काहीच बोललं नाही, फक्त जे आधीच थोडंसं झालं तेच. बाकी जर इथं तर असा सिस्टम करून घेतला ना एकदम पॅकमध्ये इड असा, तर कुठं जाऊ द्या काही येऊ द्या, किती लांब जा, काहीच होऊ शकत नाही, एवढं प्रॉपर काम होईल. आणि इझी दिसतंय, काय अडचण आहे दिसायला बी.
गाड्या चालला इकडचं खाली करायचं, पण हे भाऊचं काम चालू म्हणून ठेवलं, नाही तर तेव्हाच काम करून टाकलं असतं. पण हे लावल्यामुळे थोडंसं आवाजाला पण फरक पडतो बरं का. हे लावलं का आवाज नाही घुमत ना, म्हणजे एकदम प्रॉपर आवाज येतो आज जसं पाहिजे तसं. नीट आता चालू आहे पुरुषाचं काम, गाड्या बिड्या त्या रस्त्यावरच काम करू राहिलं, काय विषय नाही याचा. ठीक आहे, आता एवढं बसून घेऊ, लवकर जाऊ. अजून आपल्याला 2 तक्के घ्यायचे, तक्के घ्यायचे आणि ड्रोन घ्यायचे. मेन म्हणजे आपलं ड्रोन घ्यायचं आपल्याला, कारण की ड्रोन शिवाय काम होणार नाही. आपलं ड्रोन घ्यायचं म्हणजे घ्यायचं. लागलं ड्रोन लागेल बाबा, व्हिडिओ काढायला लागतील राडा. आता एक राहून गेला इकडे, एक पाईप मारायचा राहून गेला असा आपल्याला, असा मोठा लांब थोडासा गोल असा, म्हणजे हे आपल्या हाताला टेकणार नाही, असं थोडं लांबच राहिली नाही का प्रॉपर मध्ये. ते करून घेऊ, मग होऊन जाईल आपलं. एक 10-1 मिनिटाचं काम राहिलं, तेवढं झालं का खतम. मावशी इकडं टाकलं आपण इकडं ओके मध्ये. इकडं झालंय फिट आता ना फायनली. एवढा बोर्ड फिट करू राहिला आपण शेवटचा. <coughs> एवढा बोर्ड झाला का झालाय आपलं जवळपास. मग जवळपास आपलं 80% काम झालं, 20% राहिलं फक्त किरकोळ किरकोळ एक थोडंसं, तेवढं आवरून घेतलं का आपण मोकळेच डायरेक्ट. आता बघू, हा बोर्ड लावून राहिलो, पकडीनं वड कातून का झालं विषय, बोर्ड फिट होईल म्हणजे चार्जिंग करायचा विषयच राहणार नाही पता आपला, विषयच खल्ला असं डायरेक्ट. फायनल बघू शकता सगळं बोर्ड बिर्ड सगळं आपलं फिट झालं. इंडिकेटर तर देऊन टाकायचे परत. आता पडदा खाली करून घेतो आणि मोकळे, आणि बाकी काय विषय नाही. लाईट झाली, अंधार झाली, सगळं झालं, तर फक्त तक्के घ्यायचे राहिले. एकदम ओके, लाईट चालू आहे एकदम. बोर्ड बिर्ड आता डायरेक्ट लावू शकतो आपण, काय अडचण नाही. ठीक आहे, चला आता निघूया. आता आता एक आठवण आलं की हे लाईट घ्यायची होती आपल्याला, राहून दे मोठे इमर्जन्सी, तर हे लाईट घेतले सोबत, इकडून घेतले, म्हटलं राहून दे सोबत. आता कसं टेंटमध्ये झोपल्यानंतर काम येतील. आता काय नाही, इंडिकेटर द्यायचे, तक्के घ्यायचे, घरी निघायचं आपल्याला एकदम ओके. ठीक आहे, आता जाऊ सणासण सणासण निघू, काही टेन्शन आलं नाही परत आपल्याला. आता आता पावसाचं काय घाबरायचं काम नाही आपल्याला, आता नाही पाणी पडत आपल्यावर. ठीक आहे, आता जाऊया डायरेक्ट आधी इंडिकेटर देऊन टाकून मग पुढे. पण आलो इथं परत कुशन इथं बघू शकता जागा कुशन बनायचं काम चालू आहे आपलं, शिटायचं दिसायला मडगाडो बसायला चालू.
रविवारी सकाळी लावून द्यायची, खोलून घेऊ आपण. बायाकडून लगेच करून घेऊ.
माप घेऊन राहिलं पोरं.
वेल्डिंग जायला त्याची खाली.
आवरा सारा सर,
हा, वेल्डिंग तुटेल मग कुशन ना थोडंसं भरून घेऊ.
तुला सर आवर आवर, काही नाही आवर, नकलाज.
ते खोलल्यावर लगेच लक्षात येईल.
5-10 मिनिटात होऊन गेलं आपलं, मग निघायचं आपलं लवकर घरी. अजून मोकार काम बाकी आहे, थोडं करून घ्यायला लागते. बघू शकता चाललो आपण आता घरी. आणि ह्या दोन उशा अशा नरम एकदम कातील बनवून घातल्या आपण. निघालोय आता आपण पोरायक हे नेले आणि ते येईल तिकडे 2 मिनिट थांबू आणि तेवढं आवरलं का डायरेक्ट घरी निघून जाऊ. थोडंसं कागदामुळे संध्याकाळी थोडंसं होतोय त्रास चालवायला बरं का भाऊ, खऱ्यानी असं वाटतंय एवढं सोपं पण नाही ते, पण काय अडचण नाही. उलट कागदामुळे थोडं आवाजाला फरक पडतो तुम्हाला, मला हे 100% माहिती आहे. जाऊ आता खूप सुरूला बघू काय विषय काय नाही. त्यांचे पंचर काढून पंचर काढून घेऊ आणि लवकर निघू. घरी जायला लागला अजून लय काम आहे. ड्रोन घ्यायचं अजून, मेन म्हणजे ड्रोन घ्यायचं, ड्रोन पण घेऊन जाऊ.
तर वणीत आलो आपण, ड्रोन आलो, ड्रोन आणलाय बघू शकता. नील्या का दिले थोडं वेळ. ये, बस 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 बस.
बागला नको दाखवू.
बागला नका दाखव, ड्रोन दाखव. बघूया तिकडे आपलं ड्रोन आहे.
नाही तर बागला दाखवेल मी.
सरपंच कोण? सरपंच भूषण आहे राव. बोला आहे राव. खानदेशी होल्डो होल्डो काय ठेवलं फोन रे? होल्डो काय ठेवतो? तर झालंय फायनली. पिकअप ठेवलं, बसलो म्हणजे ट्रॅक्टर तिकडे लावलाय बघू शकता आपल्या इकडे उभं आहे. आणि हे पोरांचं गाडी पंचर थांबलेलं 5 मिनिटं थांबू. आता आवरलंय, आता निघू आपण इथून आणि बघूया कसं काय होतं काय. आता इकडून काम आवरलंय आपलं, आता निघायचं आपलं इथून. आता घरी जाऊ. सगळं झालं आपलं. नाव चेंज करायचं, नाव चेंज पण झालंय. हुडाचं प्रॉपर झालं. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक बोर्ड टाकला आणि ते साईडला बसायचं सीट कवर म्हणजे कुशन पण करून घेतले जाड जाड, म्हणजे परत ते साईडला बसून द्यायला पण टेन्शन राहणार नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे जवळपास सगळंच काम झालं आपलं, फायनल झाले. आता परवा निघायचं येतं ते आपण परवा काय घाबरायचं काम नाही, परवा निघतोय. तसं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कम्प्लीट अपडेट राहील. ठीक आहे, चला आता जाऊ भेटूया रस्त्यात. तर फायनली आलो घरी आपण, ट्रॅक्टर लावून दिलाय बघू शकता इथं कालच्या ठिकाणीच. आणि ड्रोन आपल्यासोबत आहे, म्हणजे सगळ्या लोकांना ड्रोन शॉट टाकायसाठी तिकडे जाऊन नाजारी राहते मोठाली, त्याच्यामुळे ड्रोन शॉट महत्त्वाचा आहे, दुसरा काही विषय नाही. ठीक आहे, आपलं सगळं कामच फायनल झालं आहे. आपण नाव पण चेंज केले, उडाचं सगळं केलं, क्लिअर केलं. त्याच्यानंतर आपण हे पण टाकलं, का कुशन पण केले. म्हणजे जवळपास 90% झालं आहे. 10-5% काम राहिले उद्या. म्हणजे 5% काम कोणतं राहिलं माहिती आहे? फक्त का एकच का फक्त साईडच्या गाड्या लावायचे आणि आपल्या बॅगी भरून ट्रॅक्टर ठेवायचे, निघायचे. शक्यतो परवाचा प्लॅन आहे आपला. ठीक आहे, निघू आपण. तसं तुम्हाला उद्या अपडेट करून जाईल. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.